अकोल्यात एका खाजगी कुस्ती केंद्रातल्या एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील कुस्ती प्रशिक्षक कोचाने वास्तव त्याच्याकडे कुस्ती शिकण्यासाठी आलेल्या 15 वर्षीय मुलीचा विनयभंग केलाय. या प्रकरणी जुने शहर पोलिसांनी बाल संरक्षण कायद्याअंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच घटनेचे गांभीर्य पाहता तात्काळ अकोला पोलिसांनी कुस्ती कोचाला गजाआड केले. विशेष म्हणजे ही अल्पवयीन विद्यार्थिनी अजूनही या धक्क्यातून सावरली नाही आहे. पीडित मुलगी 9 मे पासून बेपत्ता होती. तिचा शोध लागल्यानंतर महिला व बाल कल्याण समिती आणि पोलीस अधिकाऱ्यांनी तिचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर तिथे ती कुस्तीचं प्रशिक्षण घेण्यासाठी जात होती. तिथल्या कुस्ती coach जयशंकर धुर्वे यांनी गैरकृत्य केल्याचे सांगितले. राष्ट्रीय महामार्गालगत रस्त्याने जात असताना तिला बळजबरीने सोबत नेण्याचाही प्रयत्न केला, असाही आरोप मुलीने केला आहे. पोलिसांनी लगेच या संदर्भात कुस्ती कोचाला ताब्यात घेत त्याच्याविरुद्ध अपहरणाच्या संशयावरून आणि विनयभंग केल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. मुलीबाबत माहिती असतानाही कोचनं माहिती लपवली होती. पीडित मुलीवर किती दिवसांपासून गैरवर्तन सुरू होतं याचाही तपास केला जाणार आहे. दरम्यान पीडित मुलगी नेमकं कोणाच्या दबावाखाली घरून निघाली होती, कुस्ती क्लासेसच्या नावाखाली आणखी कोणासोबत गैरवर्तन झालं का, याचाही तपास पोलीस करताय. या प्रकरणानंतर पालकांनी खबरदारी घेण्याचे आवाहनही पोलीस निरीक्षक निलेश लेव्हंकर यांनी केलं.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.